नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल थंबनेलवरून. चला तर आपण सुरुवात करूया. इथे बघा, आता होळी तर येणार आहे, आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे आणि आता होळी जवळच आलेली आहे. त्याच्यामुळे बघा, होळी म्हटलं की पुरणपोळी आलीच. नॉनव्हेज तर नंतर येतं, पण होळीला पुरणपोळी केली नाही असं होतच नाही आहे. आपला महाराष्ट्राचा सण आहे हा होळी आणि त्यासाठी इथे बघा पुरणपोळी आज मी बनवणार आहे. तुम्हाला कोणकोणते ट्रिक वापरायचे आहेत मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी होण्यासाठी, इथे आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पाव किलो डाळ घेतलेली आहे आणि ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा हाताने आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. इथे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता एक हे आपण 15 ते 20 मिनिट डाळ भिजत ठेवणार आहोत. तुम्ही नाही ठेवली तरी चालेल, पण मी ठेवते. अशा पद्धतीने जर आपण केले ना तर मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी होते. त्यासाठी इथे बघा पीठ घेतलेलं आहे मी. तुमच्या अंदाजाने तुम्ही पीठ घेऊ शकता. मी पाव किलो डाळ घेतलेली आहे, त्याच्याने थोडंसंच पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरी जर जास्त पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. इथे मी पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मी पाण्यात हळद टाकलेली आहे. तुम्ही पिठामध्ये सुद्धा हळद टाकू शकता, पण पाण्यात टाकलं तर काय होईल, व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये हळद हे होईल. आणि इथे तेलाचासुद्धा आपण कमी वापर करणार आहोत, जास्त तेलाचासुद्धा नाही. असं मस्त पाणी टाकून पीठ जास्त आत्ताच आपल्याला पातळ करायचं नाही आहे, फक्त आपण जसं कणिक मळतो तसंच घुबरं घुबरं कणिक मळायचं, गावठी भाषेत सांगायचं झालं तर. आणि अशा पद्धतीने आपण कणिक मळून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कणिक कशी मळते आणि तेलाचा कमी वापर कसा करायचा ते सुद्धा मी आता यामध्ये तुम्हाला समजून जाईल किंवा टिप म्हणून समजा. पाणी जसं लागेल तसं आता आपल्याला घट्टच कणिक ठेवायची आहे, पातळ अशी लगेच करायची नाही आहे.
हे बघा, अशा पद्धतीने खडबडीत अशी कणिक मळून घेतलेली आहे. जास्तही घट्ट करू नका, म्हणजे नंतर मळायला हे होईल. नॉर्मली घट्ट कणिक ठेवा. आता आपण काय करायचं आहे, याला आता तेल वगैरे न लावता तिंबून वगैरे घ्यायची नाही आहे. आता आपण अशीच आता एक कापड घ्यायचं आहे. आपण अशा पद्धतीचं कापड घ्यायचं आहे आणि ह्याला गाठ बांधून पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आपण जसं आपण तेल वगैरे लावून ठेवतो ना, तर तसं न ठेवता असं ठेवा. ही ट्रिप वापरून बघा, ट्रिक खूप तुमची पुरणपोळी फुटणारसुद्धा नाही आणि तुम्हाला जास्त लाटायचीसुद्धा गरज नाही. आता आपण ही पुरणपोळी लाटणारच नाही आहोत. तुम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. तर इकडे जी भिजत ठेवलेली डाळ होती ती आपण इकडे कुकरला लावायची आहे. तुम्ही नाही भिजत ठेवली तरी चालेल. डाळीच्या वर आपलं जे बोट असतं त्या बोटभर पाणी आलं पाहिजे डाळीच्या वरती, याचा अंदाज तुम्ही वापरा किंवा तुम्हाला अंदाज असेलच त्या पद्धतीने. इथे सुद्धा मी थोडा हळदीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त असं नको असेल हळद तर तुम्ही नाही तरी करू शकता, असं काही नाही आहे. तुम्ही तेल ज्यावेळेस होतं त्या डाळीलासुद्धा लावू शकता. ज्यांनी डाळ भिजत नाही ठेवत आहेत ना ते डाळीलाच लावतात, पण मी पाण्यामध्ये असं वरून टाकलेलं आहे. बघा, 5 ते 7 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. नुसती हलक्या जरी हाताने दाबली ना तरी डाळ आपली शिजलेली तुम्हाला दिसते मस्त अशी. आता इथे आपण पुरणाच्या चाळणी घ्यायची आहे, जे आपण पुरण वाटण्यासाठी तिचा वापर करतो, त्यामध्ये ही डाळ येळून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने वरून दाबायचं आहे, म्हणजे पाणी सगळं हे होईल. आता इथे मी काय करणार आहे, जर आपण गूळ मिक्स करून पुरणाला चटका देऊन पुरण वाटतो, तर आता आपण तसं न करता आधीच आपण पुरण वाटून घेणार आहोत. अगदी डाळ आपली व्यवस्थित शिजल्यामुळे चमच्याने, ग्लासाने, कशाने सुद्धा डाळ आपली पटकन 2 मिनिटाच्या आतमध्ये आपलं पुरण वाटून होईल. बघा तुम्ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे, पण तो नंतर. अशी ही तुम्ही दोन ट्रिक, कणकीची आणि ह्या पुरणाची ट्रिक वापरा. तुम्हाला तुमच्या पुरणपोळीमध्ये कधीचसुद्धा फुटणार नाही आहे किंवा त्रास होणार नाही. तुम्हाला कोणीसुद्धा बोलणार नाही की तुमची पुरणपोळी अशी आहे तशी आहे वगैरे. तर बघा, डाळ व्यवस्थित शिजल्यामुळे पुरण आपलं पटकन वाटून झालेलं आहे. अगदी असं बोलता बोलताच पुरण वाटून झालेलं आहे. तर मस्त असं सगळं हे काढून घ्यायचं आहे.
आणि इथे भांडीसुद्धा कमीत कमी वापर केलेला आहे. बघा इथे फक्त कुकरमध्येच वाटलेलं आहे. आता जेवढं आपण डाळ घेतली होती <clears throat> तेवढंच इथे आपण गूळ घेतलेला आहे. आणि एकदम मस्त असंच आता हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि ह्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण हा पटकन गूळ असल्यामुळे आपलं भांडं लागू शकतं. इथे जर तुम्हाला आता सध्या जरी पुरण पातळ दिसत असलं तर ते थोड्या वेळाने घट्ट होणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता घट्ट झालेलं आहे ते गूळ. तर आपलं ऑलरेडी पुरण वाटलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला पातळ दिसलेलं, तर तसं पातळ दिसल्यावर घाबरायचं वगैरे नाही आहे, तरी आपलं पटकन आटरून येत असतं. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि आता हे जर थंड झालं ना तर परत पुरण आपलं अजून फडफडीत होईल, त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा आहे. इथे तुम्ही वेलची पूड आणि जे आपलं सूट बडीशोप काही आपण मसाला टाकतो तो इथे पुरणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे पुरण थंड झालं की नाही ते अजून घट्ट होतं. हे मिक्स करून तुम्ही एका ह्याच्यामध्ये काढून घेऊ शकता. तर इथे बघा आपण मगाशी जे ठेवलं होतं कणिक भिजायला ते हलक्या हाताने असं दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा असं दाबायचं आहे, त्याचं पाणी आपोआप निघेल. तर हे तुम्हाला पीठ आता तुम्हाला तेल वगैरे टाकून मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ हाताला चिकट चिकट लागेल, पण तुम्ही ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे. आता 2 ते 2 चमचे तेलाचा वापर करा, तुम्हाला कमी असेल कमी जास्तसुद्धा करू शकता, पण 2 चमचे तेल पुरेसं आहे. आणि पुरणपोळी म्हटलं की आपल्याला भांडी आणि वेळ तर खूपच लागतो आणि भांडीसुद्धा जास्त पडतात, पण आपण भांडी जास्त न घेता बघा मी कसं करते, तुम्ही हे ट्रिक वापरा म्हणजे तुम्हाला भांडीसुद्धा जास्त पडणार नाहीत. असं व्यवस्थित मस्त आणि जेवढं पातळ करता येईल तेवढं तुम्ही पातळ करा, कारण पुरणच्या पोळी बनवताना पीठ आपल्याला पातळच लागतं आणि भिजवून ठेवल्यामुळं आता आपल्याला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता बघा 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी आणि मस्त असं पीठ ते बघा तुम्ही अगदी असं सहज जरी बोट ठेवलं ना तरी असं पीठ सैलसर इतकं सैलसर झालेलं आहे. हाताने जरी आपण घेतलं ना तरी दिसतं. तर वरून मी थोडंसं तेल लावलेलं आहे, सॉरी.
आता इथे बघा, त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या पेपरच्या ऐवजी दुधाची पिशवी, तेलाच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. आपण इथे बेलण्याचा वापर, लाटण्याचा वापर करणारच नाही आहोत. असा एक गोळा घ्यायचा आहे, ते तेल लावायचं आहे आणि मस्त त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे. बघा, अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने अशी दोन्ही अंगठे त्याच्यामध्ये आपल्याला कणिक थोडी घ्यायची आहे आणि पुरण भरपूर घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे पुरण जो आतमध्ये. आता हे पीठ टाकण्याची ट्रिक म्हणजे पुरणपोळी आपली टम्म फुगण्यासाठी आपण हे पीठ टाकलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, टाकलं तरी चालेल, असं काही नाही आहे. तर इथे याला उंडा मिळवणं असं बोलतात. तुम्ही जर तुम्हाला पटापटा करायचं असेल तर तुम्ही आधी उंडे करून घेऊ शकता कणकीचे, आणि काय होतं, पटापटा होतं, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी घरातलाच प्लॅस्टिकचा असा कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती मस्त असं तेल पसरवून घ्यायचं आहे. जी बाजू आपण तेल लावलेली आहे ती बाजू आपण गोळ्यावरती ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि आता ही पुरणपोळी हलक्या हलक्या हाताने, जास्त अशी दाब द्यायचा नाही आहे, हलक्या हाताने फिरवत फिरवत असे आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. तुम्हाला हाताने जमत नसेल तर लाटण्याने सुद्धा हलक्या हाताने तुम्ही लाटू शकता. तर मला इथे हाताने मी करणार आहे. आता जिकडे तुम्हाला जाड वाटते तिकडे तुम्ही हाताने असं फिरवून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपली आता हा वरचा कागद आपण काढून घ्यायचा आहे आणि अशीच आपण इकडे तव्यामध्ये पोळी टाकणार आहोत भाजण्यासाठी. हलक्या हाताने असा कागद काढून घ्यायचा आहे.
आणि छोटे छोटे असे जोपर्यंत पोळीला बबल्स येत नाहीत तोपर्यंत पोळी आपण लगेच पलटायची नाही. आणि अशा पद्धतीने बघा पोळी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. तर तेल आपण वरून टाका, तेल तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता, तुम्हाला तूप आवडत असेल तर. शक्यतो करून पोळीला तूप लावतात, मी तेलाचाच वापर केलेला आहे, तुम्ही तूप लावू शकता. बघा पुरण जास्त घातल्यामुळं पोळी आपली एकदम अशी जाडसर दिसते. मस्त असं गोल्डनवरती टिपके टिपके येईपर्यंत आपल्याला पुरणपोळी मस्त भाजून घ्यायची. साधारण 2 मिनिट लागतात एक पोळी भाजण्यासाठी. बघा तुम्ही जिकडे भाजली नाही तिकडे असं उलताण्याने दाब द्यायचा आहे, दुमडायची आहे म्हणजे पोळी व्यवस्थित. तर बाकीच्या सर्व पोळ्या मी अशाच पद्धतीने करून घेऊन भाजणार आहे. बघू शकता इथे 9 ते 10 पोळ्या व्यवस्थित अशा जास्त जाडसर पोळ्या पुरणामध्ये घालून आपल्याला झालेल्या आहेत. पाव किलो डाळीच्या जास्तीत जास्त 9 ते 10च होतात. आता तुम्हाला एक पोळी खोलून दाखवते मी. तुम्ही बघू शकता आतमध्ये पुरण वगैरे किती अशी दिसते पोळी. वरचा पापुंद्रा बघा तुम्ही कसा मस्त आलेला आहे. आणि तुम्ही पोळी दुधासोबत मस्त असं खाऊ शकता. आणि आता आपल्याला आलेली आहे होळी, त्याच्यामुळे होळीला मस्त ही ट्रिक वापरा. आणि रेसिपी मला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.